रामराम मंडळी, आज आहे रविवार आणि मी करायला घेतलेले आहेत व्हेज मोमोज. त्याच्यामध्ये मी वापरला आहे, यामध्ये सारणामध्ये वापरला आहे पत्ताकोबी, शिमला मिरची, कांदा आणि गाजर आणि थोडं काळं मिरं, लसूण अद्रक पेस्ट. सगळ्यांना तर माहिती आहे, पण मी तरीही आज म्हणलं माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत हे शेअर करावं. आणि अशा प्रकारचा हा मैद्याचा डो बनवलेला आहे की त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे चव चवीसाठी मीठ आणि थोडं तेल टाकून पाणी घालून ह्या अशा प्रकारचं बनवलं आहे. याला पंधरा वीस मिनटं असंच भिजत ठेवावं लागतं. आता भाजी झाली, थोडीशी थंड झाली की मोमोज करायला घेते आणि तीही कृती तुमच्यासोबत नक्की शेअर करते. मी अशी पारी लाटून घेतलेली आहे. जे सारण आपण पहिले बनवलं होतं ते भरून आता आपण मोमोज बनवणार आहोत. आपण पाण्यामध्ये कढईत पाणी टाकून अशा प्रकारे स्टीमिंगसाठी तयारी करतो आहोत. आणि ही चाळणी जी असते याला थोडंसं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे, ऑइल ग्रीसिंग. आणि यावर आपण ते मोमोज ठेवून दहा ते बारा मिनटं वाफवून घेणार आहोत. आता बघा थोडी वाफ यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे मी मोमोज बनवले आहेत. पहिल्यांदा ट्राय केले आहेत, त्यामुळे शेप जरा वेगळा तुम्हाला बघायला मिळेल, पण मी माझ्या बेस्ट असे प्रकारे तयार केलेले आहे. आणि आता याच्यावर काय करणार आहे फ्रेंड, मी झाकण ठेवून ते बारा मिनटं वाफवून घेणार आहे. मोमोज म्हणजे आपल्या मोदकाचाच प्रकार आहे, पण याला हा इटालियन आयटम आहे, तर याची चटणी पण इटालियन चटणीच याच्यासोबत प्रिफर केली जाते. मला आज बनवायला वेळ नसल्यामुळं मी याच्यासोबत शेजवान चटणीसोबत ही ट्राय करणार आहे. तुम्हीही करून बघा आणि मला जरूर कळवा.